शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती. आणि आज आहे सात तारीख, म्हणजेच आपल्या बाप्पांचं आगमन आहे आज. आणि सकाळचे आठ वाजलेत आणि आपण फ्रेश वगैरे झाले. कसं वाटतं नक्कीच सांगा. कुर्ता घातलेला आहे आणि आता टोपी पण घालायची बाकी आहे. आणि थोड्या वेळातच आपण जाऊ Ganpati बाप्पांना आणायला आणायला. आणि सगळी तयारी तर झालेली आहे, तुम्हाला दाखवतो आता मी बॅग सगळी कशी तयारी आपली झालेली आहे ती. हे आपल्या घरासमोर सगळं पसी परिसर सगळे गुंडांच्या माळा वगैरे लावले, तुम्हाला खालच्या वेळेत दाखवलंच असेल मी. आणि आपल्या हे Ganpati बाप्पांच्या आगमनासाठी आईने आंघोळ रांगोळी वगैरे काढलेली आहे. बाप्पांचं डेकोरेशन हे थोड्याच वेळात इकडे बाप्पा येतील. सगळं सामान वगैरे आणून ठेवलं इकडे. आपण जाऊ थोड्या वेळामध्ये बाप्पांना आणायला. चला मग फटाफट तयारी आज जराशी बाकी आहे ती करूया आणि बाप्पांना आणायला निघूया पुढे. बोला Ganpati बाप्पा मोरया. सुंदर अशा वातावरणामध्ये आता ऊन पडले आणि आताच आपण निघाले बाप्पा आणि मी. खाली गणपत टाकून ठेवले कारण की स्लीप व्हायची खूप चान्सेस आहेत, कारण की शेवाळ वगैरे सगळं पकडलेत ना, त्यामुळे आताच निघाले. आपल्या बाप्पांचा पाट आणि कपडा समोरच आहे, जास्त लांब नाही आहे, थोडाफार चालत जायला लागतं आपल्याला. चला मग जाऊया आणि येताना बाप्पांना घेऊन येऊया. बोला Ganpati बाप्पा मोरया. ते चेक करू शकता आपल्या इकडून Ganpati बाप्पांचं आगमन होणार आहे. आणखी रस्ता बघा तुम्ही, काही डेंजर आहे, थोडाफार डोंगर सारखंच आहे. चप्पल पण नाही घातली आहे. बाप्पा आता वरती गेलेच आहेत. डेंजर रस्ता आहे, असं लांब नाही आहे, फक्त रस्ता थोडाफार चांगला पाहिजे होता. आणि या हाईटने आपलं घर पण दिसतं वरती. हे ब्लूवाला आपलं घर आहे आणि ह्या साईडला वरती Ganpati भेटतो. चला जाऊया पटापट. सकाळी पाऊस पडत होता आणि आता ऊन पडते बापरे. आणि आपल्या दोन्ही साईडला शेती आहे, इकडे पण शेती आणि ह्या साईडला पण शेती. आणि शेतीच्या मधून आपण चालतोय. आणि let's see तिकडे आपलं घर आहे समोरच. रंजन गावाला गावाला महागणपती हा रांजला हो पाहते. चला जाऊया फटाफट फटाफट, नंतर व्हिडिओ काढूया भाई, पप्पा ओरडतायत तर.
आहे. आपण आता चाललोय घरी आणि पप्पांनी मूर्ती घेतलेली आहे, पुढे जाऊन आपण घ्यायची आहे. Ganpati बाप्पा. ज्या दिवशी आपण वर्षापासून वर्षापासून वाट बघत असतो त्या गोष्टीची, बाप्पाच्या आगमनाची, ती फायनली आज होते. खूप हॅपी पण आहे. आई पण येईल आता थोड्या वेळाने. सगळी तयारी तर झालेली आहे आणि ह्या मूर्तीचं आपलं मूर्तीचं रूप कसं आहे ते तुम्हाला घरी जाऊन नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेन मी. दाखवेनच, प्रयत्न काय दाखवेलच मी.
छत्री उघड, छत्री उघड.
एक मिनिट,
पाऊस पडतो.
पाऊस आहे त्यामुळे थोडी छत्री. Ganpati बाप्पा. हे गावा साईडची सगळी घरं अशी
बुडबुड किती आहे बुडबुड.
खूप बुडबुडते, फुल दल हे झाले पूर्ण ना, बुलबुलीत बुळबुळीत झालंय सगळं.
ना पाऊस पडला नसता ना आता.
आणि ही आपल्या गावाकडची घरं सगळी. चला खाली जाऊन भेटूया पटापट, जाऊया पटापट आणि खाली जाऊन भेटू आपण. बोला Ganpati बाप्पा मोरया. बाप्पा फायनली आपल्या घरी येत आहेत. Ganpati बाप्पा. Ganpati बाप्पांचं आगमन म्हणजे थोड्याफार फटाके तर लागणारच. थोडे फटाके फोडून घरी निघाले. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती. एक मिनिट, एक Ganpati बाप्पा.
टाकलं जरा डाव्या साईडला.
बरोबर.
नाही उचलत नाही वाटतं. ह्या वर्षी Ganpati खूपच झाले. ठीक आहे, असं
आपल्या Ganpati बाप्पांची
मोरया.
ही मूर्ती
मग.
हा थोड्याच वेळात पूजा वगैरे करू आपण आणि वरती ठेवायची इथे. आपण जस्ट आताच आपण बाप्पांची मूर्ती घरी आणलेली आहे. आता पाच एक मिनटं त्यांना रेस्टसाठी खाली ठेवलेलं आहे, त्यानंतर वरती आपण डेकोरेशन केली तिकडे ठेवणार आहे. तर पूर्ण पूजा वगैरे झाली की तुम्हाला दाखवीनच मी कशी मूर्ती सजवणार आहे आपण, तर नक्की ती पण पूर्ण बघा. तोपर्यंत फ्रेश होऊया, कारण की घाम बघ किती आलाय. सकाळी फुल पाऊस आणि आत्ता पूर्णपणे ऊन. तुम्ही ऊन बघू शकता की डोळ्यावरती येते. आणि मनामध्ये एवढंच आहे की खूप हॅपी आहे आज, कारण की आपण जी वर्षभराची वाट बघत होतो, हा डायलॉग मला खूप वेळा भेटला असेल तुम्हाला. आणि खरंच ही गोष्ट, आपण जी गोष्ट वर्षभराची वाट बघत होतो फायनली ती आलेली आहे. चला आता जाऊया आणि पूजेला स्टार्ट करूया. बोला Ganpati बाप्पा मोरया. दुकानात गेलो होतो मगाशी, दुकानातून घरी चाललोय. पूजा वगैरे झाली असेल, पप्पांनी पूजा वगैरे केली, कारण की मला दुकानात पाठवलेलं पप्पांनी, थोडं सामान घ्यायचं होतं दुकानात. आता घरी चालले, आता घरी जाऊन तुम्हाला मूर्ती वगैरे सगळं दाखवतो. आणि तुम्हाला आपल्या गावचं क्लायमेट म्हणजे आपली गावची नदी, नदी दाखवतो तुम्हाला. ही आपली गावची नदी आहे, किती सुंदर आहे, तुम्ही बघा, बघू शकता. आपण थोड्या दिवसात उद्या किंवा परवा आपण आंघोळीला पण इकडे येऊ. चला मग आता जाऊया फटफट घरी आणि भेटूया घरी गेल्यानंतर परत. घराच्या इथे आलेलो आहे, आता गाडी वगैरे सगळी लावली आहे इकडे. पहिला फ्रेश होऊया, मग Ganpati बाप्पांच्या पाया पडूया आपण आता. आणि तुम्हाला दाखवतो मी की पूजा वगैरे झाली आहे, पप्पांनी पूजा वगैरे केलेली आहे. पप्पा आतमध्ये जात आहे आता, आपण पण मस्तपैकी फ्रेश होऊ पहिला. माझी पूजा केली तुम्हाला नीट दाखवेन मी. पहिला पहिला फ्रेश होऊन घेऊ, नंतर तुम्हाला भेटूया. बोला Ganpati बाप्पा. फायनली आपण फ्रेश वगैरे झालेलो आहे. आंघोळच केली परत एकदा, कारण की फुल घामाने माखलेलो. तर आपण फ्रेश वगैरे झालेलो आहे. ताई पण आली आहे मागाशीच. आता तुम्हाला जी आतुरता होती Ganpati डेकोरेशन आणि त्यामध्ये मूर्ती बघण्याची, दाखवतो तुम्हाला. आता नैवेद्य पण दाखवलं नाही आहे, कारण की खूप लेट झालेलं आहे आणि मोदक वगैरे आई करते. तर आता ही आपली गणपतीची मूर्ती आणि हे बाप्पा आपले बसले आणि हे सजवलेलं आहे सगळं. नक्कीच कमेंट करा कशी वाटते मूर्ती, कारण की खूप मेहनत घेतली आहे आपण प्रत्येक. आणि आता थोडंफार तुम्हाला मी सिनेमॅटिक शॉर्ट्स वगैरे दाखवतो ह्यामध्ये, तुम्ही सिनेमॅटिक शॉर्ट्स बघा.
सिनेमॅटिक व्हिडिओ कसे वाटले तुम्ही नक्कीच कमेंट करा, कारण की आपल्याला थोडंफार येतं ते आपण केलेलं आहे. आणि गणपतीची मूर्ती आणि गणपतीचे डेकोरेशन आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये प्रत्येकाने Ganpati बाप्पा मोरया लिहा. आता जातोय आपण आतमध्ये, नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे, त्यानंतर आरती वगैरे करायची आहे. आज आत्ता तुम्हाला सगळे गणपतीची दिवसाचे ब्लॉग्स बघायला भेटतीलच आणि ही आरती असेल, बाळा डान्स वगैरे असतील, नक्कीच आपण पोरे वगैरे जाऊ. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. आणि तुमचा भाऊ हा तुमच्या भावाला थोडंफार मदत होईल, कारण की आपल्या हजार सबस्क्रायबर व्हायला फक्त ना फक्त दीडशे सबस्क्रायबर पाहिजेत. तर तुम्ही प्लीज करून सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ, कारण की ती शेअर केल्यानंतर ती अजून जास्त मला मदत होईल. आणि जाऊया आता आतमध्ये, प्रसाद वगैरे नैवेद्य वगैरे दाखवूया, मग परत आपण भेटूया. प्रत्येकाने Ganpati बाप्पा कमेंटमध्ये टाकायला विसरू नका आणि बोला Ganpati बाप्पा मोरया. आताच नैवेद्य वगैरे दाखवलं आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. उकडीचे मोदक आणि भात आणि दही ठेवलेले आहे, तर नैवेद्य दाखवलेलं आहे. आता आपण जेवण घेऊया आणि जेवण झाल्यावर थोडा आराम करायचा, कारण की सकाळी लवकर पण उठलेलो आहे आणि रात्री लेट झोपलेलो, कारण की व्हिडिओ एडिट करायची बाकी होती. आजची व्हिडिओ उद्या टाकायचा नक्कीच प्रयत्न करेन मी. भेटूया आता जेवण झाल्यानंतर एकदा. बोला Ganpati बाप्पा मोरया. आता जेवायला बसलोय आपण आणि आज पहिल्या दिवशी आपल्याकडे प्रसादीला मोदक आहेत, मटकीची भाजी, वालाची भाजी, लोणचं, मिरची आणि तांदळाची भाकरी आहे आणि भात, भातावर दही आहे, तो नैवेद्य घेतलेला आहे आपण. मस्तपैकी जेवूया आता आणि जेवण झाल्यावर जरासा आराम करू आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर बरंच. चला बोला Ganpati बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मगाशी उठलो होतो पण असं व्हिडिओ काढली नाही आहे, कारण की खूप घाईघाईमध्ये होते. मग आता आरतीवाले पण येत होते, त्यामुळे उठले साडेसहा वाजता, आता वाजलेत सव्वा सात, पाऊण तास झाल्या उठून. पूजा वगैरे परत एकदा केली, म्हणजे पाय वगैरे परत एकदा पडलोय. आणि आता आरतीची तयारी पण थोडीफार बाकी आहे, आरतीवाले सगळे आता येतीलच. आणि रात्री जास्त व्हिडिओ आपण का बनवत नाही, कारण की पूर्ण अंधार अंधार असतो, तर त्यामुळे असं व्हिडिओ बनवत नाही आहे. जाऊया आता आतमध्ये आणि आरतीची तयारी करूया जेवढी उरली तेवढी, आणि नंतर आरतीला कंटिन्यू तुम्हाला दाखवेलच मी आरती वगैरे कशी असते आपल्या गावा गावामध्ये. चला मग भेटूया आपण आरतीमध्ये.
नमस्कार मंडळी, आत्ता जस्ट आरती आपली आरती संपलेली आहे आणि सगळी मुलं वगैरे घरी गेलेली आहेत आणि आपण पण चाललो आहे आता व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर परत उद्याच भेटू आपण. ही व्हिडिओ इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, प्रत्येकाने कमेंटवरती लिहायला विसरू नका Ganpati बाप्पा मोरया. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय, Ganpati बाप्पा मोरया.